नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे. आशा स्वयंसेविकांसाठी मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना आता 10 लाख रुपयाचं विमा संरक्षण किंवा सानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. याबद्दलचा शासन निर्णय किंवा GR आता निर्गमित करण्यात आलेला आहे. या GRच्या माध्यमातून आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे 10 लाख रुपयाचं सानुग्रह अनुदान कशा पद्धतीने दिले जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पहा, आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतलेला आहे. तर तो काय काय सांगितलेला आहे ते पहा. तर मुंबई, दिनांक 27. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेता कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रु. 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रु. 5 लाख रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचा आदेश निर्गमित करण्यात आला आहे. 1 एप्रिल 2024 पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 1.5 कोटी इतका आवर्त निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास सुद्धा शासनाने मान्यता दिलेली आहे. तर त्याबद्दलचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पाहणार आहोत. तर शासन निर्णय काय आहे ते पहा. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे आशा स्वयंसेविकांसाठी. तर काय सांगितलेलं आहे ते पहा. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कालच्या 26 तारखेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय लागू करण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रस्तावना काय आहे ते पहा. प्रस्तावनामध्ये आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ही महत्त्वाची भूमिका बजावत असतात आणि हे सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकांचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशाच प्रकारची कर्तव्ये बजावी लागतात, म्हणजे बजवावी लागतात, म्हणजे त्यांना माहिती द्यावी लागते. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाच्या स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास रु. 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रु. 5 लक्ष इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्यामध्ये निर्णय काय आहे पहा. तर शासन निर्णय आहे, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकाचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रु. 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रु. 5 लक्ष किंवा 5 लाख इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जर त्या आशा स्वयंसेविकेचा मृत्यू झाल्यास त्यांना 10 लाख रुपये म्हणजे संरक्षण विमा देण्यात येणार आहे आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास त्यांना 5 लाख रुपये संरक्षण विमा देण्यात येणार आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर त्यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 1.5 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024 पासूनच लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे ह्या अगोदरच हे GR किंवा ह्या संरक्षण विमा हा लागू करण्यात आलेला आहे, हे इथं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे 1 एप्रिल 2024 पासूनच. आणि चौथा मुद्दा आहे, यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे पहा पुन्हा परत. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकांचा बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्य बजवावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकाचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास रु. 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रु. 5 लक्ष इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हे असा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुमच्या इतर मित्रांना देखील हा शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला नवनवीन माहिती या चॅनलवर भेटत राहतील. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.